बदलापूरचा नराधम अक्षय शिंदे प्रकरणातली ही बातमी आहे. न्यायालयीन चौकशीचा अहवाल आज हायकोर्टात सादर करण्यात आला. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला पोलीसच जबाबदार आहेत. बंदुकीवर अक्षयचे फिंगरप्रिंट्स नाहीत असं अहवालात म्हटलंय. पोलिसांवर गुन्हा दाखल करून कारवाई करा. अक्षय शिंदेच्या मृत्यूला पाच पोलीस जबाबदार असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं. अक्षय शिंदेचा मृत्यू संशयास्पद असून पाच पोलीस अधिकाऱ्यांवर फौजदारी खटला चालवावा अशी मागणी अहवालातून करण्यात आली. मॅजिस्ट्रेटचा अहवाल mumbai हायकोर्टात आज सादर करण्यात आला. अक्षयच्या मृत्यूला पाच पोलीस अधिकारी जबाबदार असल्याचं अहवालात म्हटलंय. बंदुकीवर अक्षयचे फिंगरप्रिंट्स नसल्याचं फॉरेन्सिक अहवालातून समोर आलं. दरम्यान कायद्यानुसार योग्य ती कारवाई करू अशी माहिती सरकारी वकिलांनी कोर्टात दिली आहे.
की अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक आहे आणि पोलिसांच्या संगनमताने राजकीय लोकांनी घडवून आणलेली ती हत्या आहे. आत्ता ऑनरेबल कोर्टच्या समोर न्यायालयीन चौकशी समितीने सादर केलेल्या अहवालानुसार अक्षय शिंदेला ज्या बंदुकीतून गोळी झाडली त्या बंदुकीवर अक्षय शिंदेच्या हाताचे बोटाचे ठसेच आढळून आले नाहीत असं फॉरेन्सिक अहवाल सांगतो. याचा स्पष्ट अर्थ आहे की अक्षय शिंदेला गोळी घालताना अजून कुणाला तरी वाचवण्यासाठी, स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी आणि स्वतःची काळवंडलेली इमेज उजळून घेण्यासाठी जाणीवपूर्वक सत्ताधाऱ्यांनी पोलिसांच्या संगनमताने अक्षय शिंदेचा खून केला.
सात आठ वर्षामध्ये बघतोय, ठाणे पोलीस हे फक्त राजकीय हस्तक म्हणून काम करतात आणि खास करून ठाणे पोलीस. त्यामुळे अक्षय शिंदेला तुम्ही नाहक मारलात, कारण का तुम्हाला ह्याच्यातले मेन जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी मेन हे बलात्कार केले आहेत.
बदलापूरच्या घटनेमध्ये जो आता अहवाल त्यांनी सादर केला आहे त्याच्यावर न्यायालयाने जो काही निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचं अंमलबजावणी केली जाईल आणि जो त्याच्यात दोषी असेल, जर तो एन्काउंटर चुकून झाला असेल किंवा जाणून बुजून केला असेल तर त्यावर न्यायालय योग्य तो निर्णयसुद्धा घेईल. न्यायालयाच्या या कामकाजामध्ये शासन कोणताही हस्तक्षेप करणार नाही.